माझं नाव प्रमोद त्र्यंबक पाटील, मुक्काम पोस्ट धामणगाव दुमाला, तालुका बार्शी. माझे जोडीदार आहेत दिनकर जनार्दन ढेकणे. सव्वीस जानेवारीपासून पूनम गेटपाशी आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत.
आता तुम्ही खोटं
आमच्या मागण्या एक आहे की जो अशोक बाबुराव पाटील आहे त्यांना अतिक्रमणमध्ये विहीर खणलेली आहे आणि त्याचं एकसष्ट हजार आठशे रुपये हे बिल त्यांनी उचललेलं आहे आणि ती जिल्हाधिकारी यांना तहसीलदारांना प्रत्यक्ष पाहणी करून त्यांची जी अतिक्रमणमध्ये येत असणारी विहीर बेकायदेशीर पडलेली ती त्यांनी का कायद्यानं शासनाच्या ताब्यात घ्यावे आणि कठोर कारवाई करावी.
मला नकोच ते.
दुसरी गोष्ट, जो तहसीलदार साहेबांनी वडापात्राचा आमच्यासारखा निकाल दिलेला आहे, जिल्हाधिकाऱ्याने आमच्यासारखा दिलेला आहे, ती वडापात्र आमचा काय काढायचा संबंध आहे? आमच्या पदर पैशानं काढू शकणार नाही. ते शासनाचं काम आहे, शासनानं आम्हाला वडापात्र काढून द्यावं, ह्याच्यावर आमचं आमरण उपोषण आहे. हो, आणि ही वडा काढणारी लोक अतिशय गुंड लोक आहेत. प्रत्यक्षात त्यांनी प्रत्यक्षात तुम्ही एवढ्या न्यायालयाचा अवमान केलेला आहे आणि मोजणी अधिकारी आहेत त्यांनी अक्षरशः मोजणी अधिकारी जे आहेत त्यांनी अक्षरशः त्या क्षेत्रफळाचा नकाशा बदललेले आहेत.
कोर्टात वगैरे गेलो नाही का?
आमच्याकडे पण नकाशे आहेत पन्नासपासनं, आणि आता त्यांनी क्षेत्रफळाचा नकाशा कसा बदलले तर तर ह्याच्यामध्ये मोठं राजकीय ब्रॅकेट आहे. आणि आज आम्ही सहावा दिवस असताना आज आजपर्यंत एकही चौकशी करा आमच्याकडे कोणीही व्यक्ती आलेला नाही, तुमचं काय चाललंय काय नाही, त्यांचं बघण्याचं कर्तव्य आहे का नाही. आम्ही आज त्यांना स्मरणपत्र दिलेलं आहे की आम्ही इतके दिवस झालेलो आहे, आज आमच्यावर प्राणघाती हल्ला झाला तर कोण जबाबदार आहे? म्हणून आज आम्ही जिल्हा सदर बाजार पोलीस स्टेशनला आणि सदर आपलं ग्रामीण पोलीस शाखाला हे पत्र दिलेलं आहे की आमचा आता आजपासून जीव धोक्यात आहोत आणि जर नाही आज त्यांनी लक्ष दिलं तर आज आम्ही विष प्राशन कधीही करू शकतो, त्याला शासन जबाबदार राहील. आणि जो माणूस जो ह्या कामामध्ये जे आम्ही अर्ज दिलेला आहे कलेक्टर साहेबाकडे, गेले पाच दिवस झाले त्यांनी कुणाला मेल पण पाठविला नाही. त्यांनी पाच मिनिटामध्ये समजायला तो मेसेज पाठवू शकतात आणि फायली दाबून ठेवल्या त्या त्यांनी जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयाने. हे आमच्याकडे संपूर्ण नोंद आहेत.
मग हे तुमचे सहा दिवस आहे, हे तुम्हाला जर काय घडलं तर त्याला जबाबदार कोण आहे?
सहा दिवस कोण आहे त्याला जबाबदार? शासन राहणार, प्रशासन राहणार, दोन्ही बी.
कुठलं शासन, कुठलं प्रशासन?
प्रशासन बी मुख्यमंत्री, हां हां प्रशासन म्हणजे पोलीस खातं आणि तुमचं प्रशासन म्हणजे मुख्यमंत्री मंत्री, त्यांना आम्ही पत्र दिलेले आहेत. राज्याच्या पोलीस महासंचालकाकडे तक्रार दिलेली आहे, परिमंडलाकडे दिलेले आहे, जिल्हाधिकाऱ्याकडे दिलेलं आहे, भूमापकडे दिलेले आहे, प्रत्येक खात्याकडे आम्ही या जास्त सविस्तर तक्रारी दिलेल्या आहेत.
जिल्हाधिकारी कार्यालयात
आणि जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही कुठं आता आतापर्यंत आम्ही आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही, पण आता जर आमच्याकडे काय झालं तर आम्ही इथनं जरी गेलो तर संपूर्ण जबाबदारी त्यांची आमच्या कुटुंबावरती त्यांच्यावर राहील, ही त्यांना शासनाला शेवटची विनंती आहे.
म्हणजे इथं सो
आणि कारवाई जो जो माणसाला ज्या माणसाला दोन ते पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा आहेत अशा लोकांना हद्दपार केले जाते. तर इतके मुद्दे आहेत. काय काय त्या पोटला पोराचं आमच्याकडं पो हा हद्दपार करावं, त्यांनी तडीपार येत नसलं हद्दपार करावं.
तुमचं काय मत आहे त्यांचं, त्यांना तडीपार निघावं?
त्यांच्याकडे गुन्हे आहेत आमच्याकडे दोन दोन तीन गुन्ह्याचा दोन गुन्ह्याचा आमच्याकडं दोन तीन तक्रारीचा आमच्याकडे पोच आहेत, ते त्यांनी दाखल केल्या का नाही ते आम्हाला काय करायचं आहे. आमच्याकडे त्याचा रेकॉर्ड आहे, लेखी रेकॉर्ड आहे, त्याला हात चौकशी करायची, हद्दपार करायची. त्यांनी गुन्हा केला का नाही आम्हाला काय माहीत आहे, दाखल केला का नाही ते आम्हाला काय माहीत आहे वस्तुस्थिती. हां, तर अशा लोकांवर आमच्यावर उद्या त्यांच्याकडून प्राणघाती हल्ला होणार आहे. आणि ज्या लोकांनी ही वडापात्र फोडायचा आहे अशा लोकांची भ्रमणध्वनी चौकशी करून त्याच्यावर समिती नेमावी आणि त्याची ख सखोल चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी, ही नम्र विनंती आहे.